आज या ठिकाणी जो आपण जनसमुदाय बघतो हा जन आक्रोश आहे. हा कुठल्या एका जातीचा मोर्चा नसून सर्व समाजाचा, सर्व धर्माचा आणि प्रत्येक माणसाचा हा मोर्चा आहे. यामध्ये माणुसकी सगळ्यात मोठा हा विषय आहे आणि माणुसकीसाठी प्रत्येकजण ज्या पद्धतीनं जो क्रूर एखाद्याची हत्या होते आणि त्याला न्याय मिळत नाही, याला न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक समाजातला माणूस या ठिकाणी आज हजर आहे आणि प्रत्येकाला एकच दाखवायचंय, आज या जगामध्ये माणुसकी शिल्लक आहे किंवा नाही, ही जी दहशत आहे ही दहशत दाबण्यासाठी, गाडण्यासाठी हा सर्व समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आता शासकीय प्रशासकीय यंत्रणा ही जनतेच्या स-, या सुखासाठीच असते, जनतेच्या संरक्षणासाठी असते, परंतु बीडमध्ये ही शासकीय यंत्रणा कुणाच्या दावणीला बांधली की काय असं वाटायला जनतेला लागलेलं आहे, म्हणून हा आज आक्रोश आहे. या अगोदरही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जन आक्रोश मोर्चा झालेला आहे. संभाजीनगर खरं तर पहिला वेळेसच या ठिकाणी व्हायला हवा होता, कारण मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात संभाजीनगरमधून झाली, ही याच ठिकाणाहून व्हायला पाहिजे होती, परंतु काही कारणास्तव थोडा उशीर झाला, लेट झाला, पण थेट झाला. हा जन आक्रोश हा पूर्ण भारतालाच नाही तर जगाला दिसेल, हा आजचा हा जन आक्रोश आहे.
बीडमध्ये जे माणुसकीला काळिंबा फासणारं जे कांड केलं तिथल्या ज्या गुंडांनी, तिथला जो आका आहे त्या आकाच्या सांगण्यावरून हे कांड झालेलं आहे. त्या आकाच्या सांगण्यावरून तिथं हिटलरशाही आहे, तिथं लोकशाही नावाचा प्रकार हा राहिलेला नाही, तिथं हिटलरशाही माजलेली आहे. त्या हिटलरशाहीच्या विरोधात इथं आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे जन आक्रोश मोर्चा हा काढलेला आहे आणि या जन आक्रोश मोर्चाला अठरा पगड जातीचे सर्व पक्षाचे सर्व पक्षीय नेते, अठरा पगड जातीची जनता येथे हजर आहे आणि प्रचंड आणि प्रचंड असा हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.